लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
आमदार विश्वजित कदम व आमदार जयंत पाटील एकाच व्यासपीठावर, शिराळ्यात जिल्हा बँकेच्या नूतन इमारतीचा शुभारंभ. लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रथमच शिराळा येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विभागीय कार्यालयाच्या नूतन इमारतीचा शुभारंभ प्रसंगी विश्वजित कदम व जयंत पाटील एकाच व्यासपीठावर आले. मागील काही दिवसांपासून या दोन नेत्यांविषयी सोशल मीडियावर उलटसुलट बोलले जात होते. यामुळे आज दोघेही काय बोलणार याकडे उपस्थितांचे लक्ष लागून होते. मात्र दोन्ही नेत्यांनी एकमेकांबद्दल स्तुती सुमनास सुरुवात केल्याने सर्व काही अलबेल असल्याचे दिसून आले. तर शिराळा तालुक्यात सहकार संस्था व जिल्हा मध्यवर्ती बँक उभा करून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँकेबरोबर नाईक घराण्याशी नाळ जोडण्याचे काम फत्तेसिंग नाईक यांनी फार पूर्वीपासून केले आहे. त्यांचे व्यक्तिमत्व आजही मानसिंगराव नाईक यांच्या माध्यमातून दिसून येते. तीच नाळ घट्ट जोडण्याचे काम आज शिराळा येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेची भव्य दिव्य अशी इमारत उभा करून केले असल्याचे गौरवोद्गार माजी मंत्री तथा आमदार विश्वजित कदम यांनी काढत लहानपणी पाहिलेले फत्तेसिंगराव नाईक यांच्या आठवणींना उजाळा दिला व जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्व कर्मचारी पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. ते जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नूतन इमारत उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते या नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे chairman Mansingrao Naik, vice chairman Jayashree Patil, माजी मंत्री विश्वजित कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, वैभव शिंदे व बँकेचे संचालक मंडळ सभासद उपस्थित होते.
जिल्हा मध्यवर्ती बँक ही खरं माझं स्पष्ट मत झालेलं आहे की पक्षाची नसावीच. ही शेतकऱ्यांची संस्था आहे, ही सभासदांची संस्था आहे, ही शेतकऱ्यांच्या मालकीची असली पाहिजे, सभासदांच्या मालकीची असली पाहिजे, त्याला पक्षरूप कधीच लागू नये. आणि म्हणून प्रत्येक तालुक्यातली चांगली माणसं या संचालक मंडळ कशी येतील आणि त्या चांगल्या माणसांच्या माध्यमातून जे जे कोण संस्था चालवतात, काही कुणाचे सहकार क्षेत्रातले सार्वजनिक जीवनाचे अनुभव असतील, अशी मंडळी या संस्थेवर कशी येतील आणि त्याची सांगड घालून या लोकांच्या माध्यमातून ही बँक उत्तम कशी चालवता येतील, ह्यासाठी आमच्या बऱ्याचदा रात्रीच्या बैठका व्हायच्या. बऱ्याचदा वहिनींना आम्हाला रात्रीचं त्या ठिकाणी आपल्या बैठकांसाठी साहेब चर्चा करून आम्हाला घेऊन यावं लागत होतं. पण वहिनींनी सुद्धा खरं तर अनेक बैठकांमध्ये चांगल्या हेतूने सहभाग ठेवला आणि आज चांगली खरं टीम या ठिकाणी आपण त्या अनेक दिवसाच्या अनेक रात्रीच्या बैठकांच्या माध्यमातून जिल्हा मध्यवर्ती बँकेचं एक चांगलं पॅनल उभं करू शकतो. ते पॅनलमधलं कोण निवडून आलं कोण नाही, इतर कोण निवडून आलं नाही, ह्याच्या हा विषय चर्चेचा नाही, कारण सगळीच माणसं जी चांगल्या हेतूने निवडून आली ती सगळी माणसं चांगल्या पद्धतीने संचालक मंडळामध्ये काम करतात. आणि म्हणून मी गेल्या दोन वर्षापासून काही गोष्टी बघतोय. तुम्ही ठेवी वाढवल्या, नफा वाढवला, एनपीए कमी केलं, ह्या तीनच प्रमुख गोष्टी असतात कुठल्याही आर्थिक संस्थेच्या. पण एक कुठेतरी काळजी मनापासून वाटते, कारण नेहमी जेव्हा ठेवीची संख्या वाढते, बँकेची उलाढाल वाढते वाढते तेव्हा मोठमोठी कर्ज सुद्धा त्या ठिकाणी वाढत जातात आणि मोठमोठ्या कर्ज हे बारकाईने लक्ष ठेवून त्याची कागदपत्र पाहून योग्य कारणासाठी आणि